त्यांना पाणी देऊन मांग पडल्या असा कसा त्यांना हुशार मजा झालं पाहिजे
पक्ष्यांना. हा तुमचा कोणता प्रयोग चालला आहे पाटील साहेब?
काही नाही, पक्ष्यासाठी पाणी आता उन्हाळ्याचा.
वा वा वा, छान कार्यक्रम आहे तुमचा. पक्ष्यांना कोणी मानवाला पाणी पाजण्यासाठी दजावत नाही, पण तुम्ही पशु पक्ष्यांना पाणी पाजण्यासाठी हा जो उपक्रम करत आहात, खूप धन खूप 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 धन्यवाद आहे तुमचा.
हो, पक्षी आले पाणी प्राणी त्यांना कोण देते जी आता आम्हालाच द्यावं लागते त्यांना. हा, मुख्य जनावर आहे पक्षी, आमचा जान आहे, आनंद आहे आम्हाला भेटल्यावर.
खूप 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 चांगला कर काम आहे तुमचा.
त्याच्यामुळे आम्ही हे थोडीशी सेवा करतो ना आमच्या पुरतीची, जेवढा बनते तेवढा.
बरोबर आहे.
आणि असे सर्वजण करा, सर्व भारतभर झाला पाहिजे ही सेवा.
परमेश्वर सुद्धा तुम्हाला
पक्ष्याची पूर्ण रखवाली, त्यांची जोपासना, पाणी, त्यांचं अन्न जो बनते प्रत्येक व्यक्तीशी तेवढा करू करा, हे माझी इच्छा आहे.
करा. अशा प्रकारे पशुपक्ष्यांना पाणी पाजण्यासाठी इथं भांडे बनवण्याचे, शिकारी बनवण्याचे काम चालू आहे. आणि नांदगावमध्ये पशुपक्ष्यांना पाणी पशांना पक्ष्यांना पाणी पाजण्यासाठी त्या लोकांची तळमळ चालू आहे. अशीच तळमळ प्रत्येकाने करावी आणि भुकेल्यांना अन्न, तहानलेल्यांना पाणी द्यावे, हाच संकल्प आणि हा संदेश या माध्यमातून त्यांनी देण्याचा ठरवला आहे.